मित्रांनो, पाठीमागच्या भागामध्ये आपण रायरेश्वर किल्ल्याची ट्रेकिंग पाहिली, ज्यामध्ये आपण नेचर धुकं वगैरे पाहत पाहत ट्रेकिंग करत करत हसत खेळत वरच्या कडेला गेलो आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला काही गावकऱ्यांची भेट वगैरे झाली, त्यांच्याकडून थोडीफार माहिती भेटली आणि इथं हॉटेलमध्ये येऊन पोहोचलो नाश्त्यासाठी. तर इथून पुढचा भाग तुम्ही नक्की पहा.
म्हणतात.
कमंदुल.
हा, आणि ती तिकडनं ते दोनला संगम झाला, मग तिथं धरण आहे दोन नद्यांचं.
डोमचं. हा, आणि तिथून खाली ती कृष्णा वाहते पुन्हा, ती जाते वाईला, बरोबर.
हा, हो हो, ती लांब गेली, समुद्राला मिळाली.
हा, म्हणजे
मॅगी खाऊन झाली आणि आता पुढं जायचंय. वातावरण जरा चेंज झालं, थोडासा पाऊस येऊन गेला.
ऊर येते.
आणि हे पहा, हे हॉटेलवाले आहेत, यांच्याकडे कॅम्पिंग वगैरे पण आहे. शनिवार रविवार जास्त गर्दी असते.
रायडिंगसाठी ट्रॅक्टर पण आहे.
आणि त्यांनी नवीन स्कीम आणली आता, रायडिंगसाठी ट्रॅक्टर पण आहे यांच्याकडे. हे पहा फोटोमध्ये,
आत्ताच नाही पण थोड्या दिवसात राईड चालू होती.
अजून आता चालू करणारच आहेत ते.
पाऊस उघडला.
तर मित्रांनो, ह्या रायरेश्वर पठारावर त्यांनी हे ट्रॅक्टर आणले. तर ते कंपनीसोबत म्हणजे बोलणं करूनच, तुम्ही जर ट्रॅक्टर खोलून आम्हाला वर जोडून दिला तरच आम्ही ट्रॅक्टर घेऊ, अशा पद्धतीने ट्रॅक्टर त्यांनी खोलून वर आणलं आणि परत जोडून इथं असेंबल करून परत इथं चालू केलं. कारण वर ट्रॅक्टर घेऊन येणं थोडंसं अवघडच गोष्ट आहे. यांची शेती पण आहे इथं, शेतीमध्ये पण ते उपयोग करणार ट्रॅक्टरचा आणि पर्यटकांसाठी ट्रॅक्टर रायडिंगसाठी पण आहे. तर यांच्याकडे तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे कॅम्पिंग वगैरे करू शकता. त्यांचं हॉटेल आहे, शेड आहे मोठं बसण्यासाठी वगैरे. पाऊस वगैरे आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहू शकता.
वाव, खरंच अमेझिंग, मजा आली.
मित्रांनो, रस्त्यामध्ये आपल्याला हे जुनं पुराणं झाड पाहायला मिळालं. बघा कसलं अकराळ विक्राळ झाड आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. संध्याकाळी तो जाताना भीती देखील वाटेल. अशा पद्धतीची तर रचना आहे झाडाची. हॉरर पिक्चरमध्ये झाडाचा वापर होईल. <laughs> तर इथं रस्त्यामध्ये आपल्याला टाके जे पाहायला मिळेल ते गोमुख टाके असं नाव आहे या टाक्याला. आणि इथून पुढे आपण गेलो की रायरेश्वर मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, इथं एक डॉगिश भाई सापडलाय आणि <laughs> त्याच
बिस्किट चारूया आपण त्याला. हा खा. अरे चॉकलेट बिस्किट खात नाही तू?
अरे बरोबर नाही भाई, डायरेक्ट एंट्री मारली बिस्किटानं.
अरे बाबा नाटके करतोय त्याला पण. म्हणजे बघा चॉकलेट वगैरे नाही पाहिजे, काहीतरी वेगळं पाहिजे. आवडत नाही वाटतंय.
हा, आणि या ठिकाणी एक या ठिकाणी एक बोर्ड देखील आपल्याला पाहायला मिळाला, ज्याच्यावर या ठिकाणी कुठले कुठले फुलं आपल्याला पाहायला मिळतात, यांचं फुलं किंवा फुलं आणि त्याचे नावं लिहिलेले आहेत.
खाल्लं पण बरंच खाल्लं.
जसं की कारवे आहे, लाल तेरडा आहे, मोठी सोनकी, मिकी माऊस, भुईचक. तर मित्रांनो, ऐतिहासिक असं रायरेश्वर मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे आता.
हा.
शेवटी दर्शन झालेच आमचे रायरेश्वर मंदिराचे. हे पहा, हे मंदिर आहे छत्रपती शिवरायांनी ज्या ठिकाणी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती, तर त्या मंदिरामध्ये आपल्याला भगवान शिवशंकराची पिंड देखील पाहायला मिळाली. पुरातन असे मंदिर आहे. आतल्या साईडला दगडी बांधकाम आपल्याला पाहायला मिळाले आणि चांदीच्या पत्र्याचं, अ, शिवपिंडीवर, अ, मुलामा देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. असे हे ऐतिहासिक मंदिर खूप सुंदर आहे. तुम्ही देखील नक्की एक दिवस येऊन या ठिकाणी विजिट करा. हा.
म्हणजे तुम्ही पण आता एकाच तालुक्याचे जावं.
नाव सांगा. DNYANESHWAR JADHAVAR. एक मिनिट टाकून देतो मी. मंदिराच्या जवळ आलो होतो आणि इथं बारामती जवळचे मित्र आपल्याला भेटले, लासुर्णेचे वगैरे आहेत, आमच्या सासरवाडीकडचे.
तुमच्या सासरवाडीकडच्या. म्हणजे ते एक पॉइंट झाला ना.
हा, त्यांचा ट्रेक कंप्लीट झालाय आणि आमचा जवळपास शेवट होत आलेला आहे. तर सध्या त्यांच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब वगैरे केलेला आहे. Bye bye.
Okay.
तर आजच्या ब्लॉगचा शेवटचा पॉईंट, छत्रपती शिवरायांचा पुतळा किंवा स्मारक आहे या ठिकाणी, दर्शन घ्यायचं महाराजांचं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला आपण इथंच संपवू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेला पॉईंट रायरेश्वर मंदिर हे देखील तुम्हाला कसं वाटलं? रायरेश्वर पठाराविषयी तुमच्या काही भावना असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.